चालत आलेला हा सप्ताह, या सप्ताहाला थोडा मोठ्यांचे आशीर्वाद आहे. तसंच या सप्ताहामध्ये भगवान परमात्म्याचा जो एक आवेश अवतार म्हणजेच परशुराम भगवान, या परशुराम भगवान परमात्म्याची दिंडी माघी वारीच्या निमित्ताने आपल्या इथं विसावा घेऊन जात असते. हे सर्वजण श्रुत आहे. हरिभक्तीपरायण गुरुवर्य राजेश शिर्के महाराज, बरोबर ना, कोकण दिंडी आपल्या या सप्ताहामध्ये आणि भेट घेऊन जात असते. असं आपलं अतिशय सर्वजन सुलभ असलेला आपला हा अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. या पारायण सोहळ्यातील यंदाची असलेली आजची दुसऱ्या दिवसाची, बरोबर ना, दुसऱ्या दिवसाची चिंतनाची सेवा परमभाग्याने माझ्याकडे लाभली. ज्यांनी माझ्याकडे ही आजची सेवा सुपूर्त केली, आपल्या या स्थानिक असणारे सर्व ग्रामस्थ मंडळ, भजन मंडळ, उदार शूर दाते मंडळी, तसंच वारकरी मंडळी, गुणीजन गायक वादक मंडळी, सगळ्यांचीच नावं सगळ्यांना प्रचलित आहेत.
राम तुकाराम तुकाराम. झालेली चिंतनाची सेवा मी तुमची 1 2 3 4 25 मिनिटं मी जास्त घेतली, त्याबद्दल मला डबल पाकिट पाठव, आपलं डबल क्षमा करा. झालेली चिंतन सेवा काही मी जे चुकीचं बोललो ते इथं सोडून द्या, पण जे जे चांगलं बोललो, जे जे चांगलं होतं ते मला माझ्या गुरुजींनी शिकवलं. मला ज्यांच्याकडून अनुग्रह प्राप्त झाला त्यांच्याच मुखातले शब्द मी आणि मी जे शिकलो ते तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. आणि जे इतर चुकीचं बोललो ते माझ्या बुद्धीचे दोष आहेत, ते दोष सगळे मला द्या आणि विठोबाचं नामचिंतन हयात आहे तोपर्यंत सतत करत राहो देवा. आमचे देगलूरकर बाबा सांगतात, तुम्हाला देवाची भक्ती कशीही करा, आडवं पडा पण देवाचं नाव घ्या, पाय वर करा पण देवाचं नाव घ्या, हात वर करा देवाचं नाव घ्या, वर करा देवाचं नाव घ्या, वर जा असं म्हणतात. कसंही देगलूरकर बाबा म्हणतात, तुम्ही देगलूरकर बाबा म्हणतात तुम्ही जरी पत्नी जवळ असला तरी देवाचं नामस्मरण घेतलं तरी प्रल्हादासारखी पोरं जन्माला येतात. दत्ता महाराज चैतन्य बाबा देगलूरकरांसारखं इतकं ज्ञान कुणाकडं नाही हो. खरं सांगतो देवा, वारकरी संप्रदायात लई माणसं मोठे, अशा माणसांचं मोठ्या माणसांचं ऐकायला शिका. कुठं त्या पिक्चरच्या चाली, कुठं ते तसलं आहे माझ्या ऐका. हा अरे आज जाऊ द्या, आपलं झालं बास करतो. किती बोललं तरी संपत नाही. चुकलो असेल आणि जर तुम्ही नाडेकरी ना काय, जर तुम्ही नाडेकर, जर तुमच्या काळजात आई वडिलाचं काळीज असेल तर या शंकर बुवाला माफ करा. नाही माफ केलं माझं काय बिघडायचं नाही, पण तुमचं काय सगळं व्हायचं नाही त्यांना ठेवा. म्हणून दुसरं काय नका करू, सत्कर्मामध्ये प्रवृत्त व्हा आणि अखंड देवाचं नामस्मरण करा. विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल. पुंडलिक वरदा.
विठ्ठल.
आवडीने करो रे देवा.